आज मी तुम्हाला डुगवे गावातील लोटेश्वर मंदिर पाहायला घेऊन जाणार आहे. या मंदिराचं खास वैशिष्ट्य असं की हे मंदिर एका दगडावर उभारलेलं आहे. हे मंदिर, या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर पाहिला की हा निसर्गाचा चमत्कारच वाटावा इतकं सुंदर हे मंदिर आहे. या मंदिराला तुम्ही रत्नागिरी मार्गेही भेट देऊ शकता. आम्ही पावस मार्गे या मंदिराला भेट देण्यासाठी निघालो होतो. काही अंतरावर आल्यावर हा निरुळ फाटा आपल्याला दिसतो. या निरुळमधील सांब मंदिराचा मी व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक मी इथे वरती देते, तेही तुम्ही पाहू शकता. तिथून आणखीन पुढे आल्यानंतर आपल्याला हा चांदोर फाटा दिसतो. इथून आपल्याला आत वळायचं आहे. तिथून आतमध्ये काही अंतर पुन्हा पुढे आल्यावर आपल्याला उगवतवाडीचा बस स्टॉप दिसतो. त्याच्या उजवीकडे जो रस्ता जातो तिथून आपल्याला आत वळायचं आहे. रस्ता काही अंतरावर चांगला आहे, काही अंतरावर अगदी वळणावळणाचा आणि तीव्र उताराचा आहे. त्यामुळे गाडी चालवताना अगदी सावकाश या. या वाटेवर प्रवास करत असताना मन अगदी सुखावून जातं, कारण कातळावरती जणू हिरवी शाल पांघरावी तसं हे सुंदररित्या गवत पसरलेलं होतं. असा हा निसर्गाच्या सानिध्यातला छान प्रवास करून आपण मंदिराच्या इथे पोहोचलेलो आहोत. मंदिराच्या कमानीच्या समोर गाडी लावण्यासाठी आपल्याला जागा आहे. तिथे गाडी पार्क करून आपल्याला इथून पायऱ्या उतरून मंदिराजवळ जायचं आहे. या मंदिराकडे जाण्यासाठीची जी पायवाट आहे त्याच्या दोन्ही बाजूंनी छान अशी भातशेती केलेली असते. पावसाळ्यात हे बघण्यासारखं दृश्य असतं आणि आम्ही गेलो तेव्हा या पानांचा सळसळणारा आवाज कानांना अगदी छान वाटत होता. या मंदिराच्या इथे आपण पायऱ्या उतरून खाली आल्यावर इथे आपल्याला एक बोर्ड दिसतो, त्याच्यावरती लोटेश्वर या मंदिराविषयीची आख्यायिका लिहिलेली आहे. ती मी तुम्हाला शेवटी वाचून सांगते. आता मी तुम्हाला मंदिर दाखवते. या मंदिराकडे तुम्ही या पुलावरून सुद्धा जाऊ शकता किंवा इथे खाली जाऊन पाय धुवून या जिन्यावरून सुद्धा जाऊ शकता. आणि हे मंदिर पूर्णपणे एका दगडावर आहे. इथे मी तुम्हाला दाखवते, हा अखंड एक मोठा दगड आहे आणि या दगडावर उभारलेलं हे लोटेश्वर मंदिर आहे. मंदिरात आल्यानंतर तुम्हाला गाभाऱ्यामध्ये स्वयंभू लोटेश्वराची छान प्रकारे पूजा केलेली आपल्याला दिसून येते. या गाभाऱ्याच्या बाहेर साधारण उजव्या बाजूला आपल्याला एक काळा पाषाण दिसतो. हे नंदीचे स्थान आहे असं लिहिलेलं आहे आणि तुम्ही खरंच जर का हे पाषाण बघितलात तर तुम्हाला साधारण नंदीचा आकार दिसून येईल.
आता इथे आपण जिना उतरून खाली आल्यानंतर बघितलं तर एक मोठा काळा दगड दिसतो आणि त्यावर हे उभारलेलं स्वयंभू लोटेश्वरांचं मंदिर आपल्याला दिसून येतं. त्याच्या बाजूने हे खळाळणारं पाणी अतिशय सुंदर आणि स्वच्छ. साधारण पाऊस गेलेला असल्यामुळे इथे पाण्याचा वेग कमी होता. इथलं दृश्य इतकं सुखावणारं असतं की तुम्ही एका वेगळ्याच दुनियेत गेलेल्याचा भास होतो आणि हा संपूर्ण नजारा डोळ्यात साठवून घ्यावा तेवढा कमीच. आता तुम्हाला या मंदिरासंबंधित असलेली आख्यायिका मी वाचून सांगते. प्राचीन काळात सध्या स्थितीमध्ये असलेल्या मंदिर परिसरात घनदाट जंगल होते. गावामध्ये एक ब्राह्मणाचे घर होते. त्याचे नाव आता कोणालाही सांगता येत नाही. सदर मालकाकडे गाई व बैल होते. ते सांभाळण्यासाठी एक गुराखी होता. तो गुराखी रोज गुरे चरवण्यासाठी घेऊन जायचा. त्यातील एक तान्ही गाय गुराख्याची नजर चुकवून जिथे स्वयंभू श्री लोटेश्वर विराजमान आहेत तो पाषाण येथे यायची. तेथे वेलीची मोठी जाळी निर्माण झाली होती. तेथून ती चढून उंच पाषाणावर जाऊन दुधाचा पान्हा सोडायची व परत गुरांमध्ये जाऊन मिसळायची. हे गुराख्याला माहिती नव्हते. सदर मालक घरी गाय दूध देत नसे म्हणून गुराख्यावर दूध चोरीचा संशय घ्यायचा. एक दिवस गुराख्याने त्या गायीवर पाळत ठेवली. तेव्हा त्याच्या असे निदर्शनास आले की ती गाय वेलीच्या जाळीवरून जाऊन एका मोठ्या पाषाणावर पान्हा सोडतीये. हे पाहून तो अवाक झाला. पाहिलेला प्रकार त्याने आपल्या मालकाजवळ येऊन कथन केला. ते ऐकून मालकाला क्रोध आला. तो हातात कोयती घेऊन आला आणि वेलीच्या वाटेने जाऊन त्या वेलीमध्ये अडकलेल्या भागावर घाव घातला आणि मोठा आघात झाला. वेलीचे दोर तुटून त्या ठिकाणी शिवलिंग दिसले. आघात झाल्यामुळे शिवलिंगाला थोडा छेद गेला. शिवलिंगाला झालेला आघात आजही दिसून येतो. सदर घडलेला प्रकार गावामध्ये हळूहळू समजला. सारे गावकरी या ठिकाणी जमा झाले. त्यांनी देवासमोर लोटांगणे घातली. शिवलिंगाचे दर्शन घडले. तो दिवस पौष महिन्यातील सोमवार होता. सर्व ग्रामस्थांनी मिळून तेथील घनदाट जंगल साफ केले व पाषाणावरती गवताचे मंदिर बांधले व भाविकांना दर्शन घेण्यासाठी कलकाजा म्हणजे बांबूचा प्रकार सहाय्याने ओढा ते पाषाणापर्यंत एक शिडी तयार करण्यात आली. त्यानंतर पुढे 60व्या दशकात वादळामध्ये मंदिराचे नुकसान झाले. त्यानंतर ग्रामस्थांनी मिळून कौलारू मंदिर उभे केले. पुढे जसजशी प्रसिद्धी होत गेली तसतसा मंदिराचा देखील कायापलट होत गेला. कौलारू मंदिराचे पुढे घुमटाकार मंदिरामध्ये रूपांतर झाले. पुढे दिनांक 24 डिसेंबर 2018 रोजी श्री परमपूज्य विद्यानृसिंह भारती स्वामी श्री जगद्गुरू स्वामी शंकराचार्य करवीरपीठ कोल्हापूर यांच्या शुभ हस्ते मंदिराचा कलशारोहण व जीर्णोद्धार सोहळा संपन्न झाला.
श्री स्वयंभू लोटेश्वर पौष महिन्यात प्रकट झाले म्हणून आणि श्रींचे दर्शन प्रथम गुराख्याला झाले म्हणून पौष महिन्याच्या सोमवारी गुराख्यांचे जेवण म्हणून देवाचा नैवेद्य केला जातो व येणाऱ्या प्रत्येक भाविकाला महाप्रसादाचा लाभ घेता येतो. तसेच शिवरात्रीला देखील श्री स्वयंभू लोटेश्वर मंदिरामध्ये शिवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तसेच महिलांचा देखील हळदी कुंकू कार्यक्रम साजरा केला जातो. सदर पाषाण हे कोणत्याही आधाराविना ओढ्यामध्ये उभे आहे. पावसाळ्यामध्ये हा तराळी ओढा दुथडी भरून वाहत असतो. त्यात यत्किंचितही परिणाम पाषाणावर दिसून येत नाही. श्री लोटेश्वर चरणी जो भक्त मनोभावे आपले गाऱ्हाणे मांडतो त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात.